नमस्कार. आता रमा आणि मालविका यांच्यामध्ये जेवणाची स्पर्धा लागली असते. कोण जेवण छान बनवेल. इकडे रमा ही छानपैकी भाजी बनवत असते, तर तिकडे मालविका ही सुद्धा भाजी बनवत असते. आता दोघींची स्पर्धा लागल्यामुळे मालविका आणि इरावतीला टेन्शन आलेलं असतं, कारण रमा ही जेवण बनवण्यात खूपच हुशार असते आणि तिचं जेवण एकदम चविष्ट होत असतं. त्यामुळे आता तिला कसं हरवायचं असं त्या विचार करत असतात. तर इकडे रमा ही आता छानपैकी फोडणी देते. त्या फोडणीचा वास इकडे हॉलमध्ये आलेला असतो. तो वास घेऊन काका म्हणतात, वाव, किती छान सुगंध सुटलाय त्या फोडणीचा. मला ना काही वर्षापूर्वीचे दिवस आठवले. रमा घरात असं जेवण करायची आणि ती ज्यावेळेला फोडणी द्यायची त्यावेळेलासुद्धा असा मस्त सुवास सुटायचा. आता काका आणि आजीला ते दिवस आठवत असतात. आजी म्हणते, हो ना, खरं आहे तुझं म्हणणं. तर इकडे मालविका आणि इरावती विचार करत असतात की कशा पद्धतीने आपण रमाचं जेवण बिघडवू शकतो. आता त्या दोघी एक प्लॅन करतात की रमाची भाजी आपण बिघडवायची, जेणेकरून रमाच्या जेवणाची चवच निघून जाईल. आता दोघींनी प्लॅन केल्याप्रमाणे त्या म्हणतात, रमाला काहीही करून किचनमधून बाहेर काढावं लागेल. ज्या वेळेला ती किचनमधून बाहेर जाईल त्याच वेळेला आपण तिची भाजी बिघडवू शकतो. त्यामुळे आरोही इकडे चालत असते. त्यावेळी इरावती बघते आणि ताराला म्हणते, जा आणि त्या आरोहीच्या पायात पाय घालून आरोहीला पाड. म्हणजे काय होईल, आरोही पडली तर ती जोरात ओरडेल आणि रमा किचनमधून धावत बाहेर येईल तिला बघण्यासाठी. मग त्यावेळेला मालविका तिकडे तिचं काम करून घेईल. आणि तसंच होतं. तारा जाऊन आरोहीला खाली पाडते आणि आरोहीला खाली पाडताच आरोही ओरडते, आई ग. तेवढ्यात आता रमा किचनमधून धावत येते आणि म्हणते, आरोही बाळा काय झालं तुला? त्यावेळी आरोही म्हणते, आई पडले मी. तर इकडे आता मालविका वाटीभर तेल घेते आणि रमाच्या भाजीमध्ये ओतते आणि म्हणते, वाव, माझं काम झालं. आता रमाची भाजी मी बिघडवलेली आहे, आता स्पर्धा मी जिंकणार. तेवढ्यात हे सगळं प्रकरण अक्षयने बघितलेलं असतं. अक्षयला खूप राग येतो. अक्षय जातो आणि मालविकाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या रमाने बनवलेल्या भाजीला बिघडवायची? आणि तो आता मालविकाला खेचत खेचत बाहेर आणतो. तेवढ्यात आजी म्हणते, काय झालं अक्षय, तू अशी तिला का खेचत आणत आहेस? त्यावेळी अक्षय म्हणतो, काय झालं तिलाच विचार आता.
त्यावेळी मालविका काहीच बोलत नसते. अक्षय म्हणतो, कसं सांगेल ती, मीच सांगतो. आणि आता अक्षय सांगू लागतो, अगं ज्या वेळेला आरोही इकडे बाहेर पडली ना त्यावेळी रमा तिला बघायला धावत आली आणि तेवढ्या वेळात ह्या मालविकाने रमाच्या भाजीमध्ये वाटीभर तेल ओतलं आणि तिच्या भाजीची चव बिघडवलेली आहे. ते ऐकल्यावर आता आजीला खूप राग येतो. आजी आता रागारागाने मालविकाचं थोबाड फोडते आणि तिला धक्के मारत घराबाहेर काढते. ते बघून इरावतीला मोठा धक्का बसतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.